श्री संत सेना चषक विभागीय बुद्धिबळ स्पर्धा दिमाखात संपन्न. बुद्धिबळ हे धोरणात्मक सखोलता आणि तात्विक ज्ञानाचे प्रतिबिंब, श्री चंद्रकांत पवार यांचे प्रतिपादन. नंदुरबार जिल्हा हौशी बुद्धिबळ संघटना यांच्या मान्यतेने व नाभिक समाज हितवर्धक व कर्मचारी संस्था आणि अश्वमेघराज चेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने श्री राष्ट्रसंत संत सेना महाराज विभागीय बुद्धिबळ स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभात मार्गदर्शन करताना बुद्धिबळ हा खेळ 21व्या शतकातील जगण्याचं कौशल्य शिकवणारा खेळ आहे. तसेच बुद्धिबळ हे धोरणात्मक सखोलता आणि तात्विक ज्ञानाचे प्रतिबिंब असल्याचे प्रतिपादन आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी श्री चंद्रकांत पवार साहेब यांनी केले. अक्कलकुवा तालुक्यातील गट शिक्षण अधिकारी माननीय श्री प्रशांत नरवडे साहेब यांनी आजच्या जगात खेळण्याचे महत्त्व सभागृहात विशद केले. नंदुरबार, धुळे, जळगाव येथील खेळाडूंच्या सहभागाने नंदुरबार येथील पंचायत समिती कार्यालयाच्या सभागृहामध्ये स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली. स्पर्धेचे उद्घाटन नाभिक समाज हितवर्धक व कर्मचारी संस्थेचे श्री सुधीर निकम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे उपाध्यक्ष ईश्वर धामणे, प्रशांत वाणी, महिला जिल्हा अध्यक्ष जयश्री निकम, उपाध्यक्ष अरविंद निकम, सचिव हिमांशू बोरसे, नितीन मंडलिक, नरेंद्र महाले, मयूर सूर्यवंशी, ओंकार शिरसाट, जीवन जाधव, विजय सेंदाणे आदी उपस्थित होते. तर स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार व अक्कलकुवा तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी प्रशांत नरवडे साहेब, अश्वमेघराज चेसचे क्लबचे शोभराज खोंडे, नंदुरबार जिल्हा नाभिक समाज हितवर्धक व कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पंकज भदाणे, जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे योगेश निकम, पुणे येथील सामाजिक कार्यकर्ते नेहरू रायकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विजेत्या खेळाडूंना रोख पारितोषिकांसह आकर्षक चषक व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: अनरेटेड गटात खेळताना प्रथम बोरसे तन्मय, द्वितीय मराठे दुर्वेश, तृतीय तन्मय भदाणे, चौथा क्रमांक सोनार सौरव, पाचवा क्रमांक कुकावलकर भावेश, सातवा क्रमांक विजय शिरसाट, प्रवीण भावसार, नववा पाटील हर्षल, 10वा रामराजे ओम यांनी कमावला. रेटेड गटात खेळताना प्रथम क्रमांक मानकर वैष्णवी, द्वितीय शिंदे निशांत, तृतीय भावेश, चतुर्थ क्रमांक परदेशी सिद्धार्थ यांनी पटकावलाय. ज्युनियर गटात खेळताना प्रथम क्रमांक जाधव स्नुती, द्वितीय क्रमांक निकिता बागुल, 11 वर्षाआतील गटात प्रथम क्रमांक इंद्राणी हृदयांश, द्वितीय क्रमांक संघा समर्थ, 9 वर्षातील गटात प्रथम क्रमांक चव्हाण ओवी, द्वितीय क्रमांक हार्दिक पाटील, 7 वर्षातील गटात प्रथम क्रमांक ठाकूर दुर्वेश, द्वितीय क्रमांक सूर्यवंशी अर्णव, उत्कृष्ट महिला खेळाडू प्रथम क्रमांक भामरे विशाखा, द्वितीय क्रमांक साक्षी, उत्कृष्ट नाभिक समाज खेळाडू प्रथम सूर्यवंशी दिशांक, द्वितीय क्रमांक महाले संकीर्त, यांनी पटकावला, तर यंगेस्ट बेस्ट प्लेयर पारितोषिक म्हणून खोंडे स्वरा जैन श्रुत, पाटील आराध्या, पाटील पल्लवी, पाटील वेदांत, सूर्यवंशी अन्वी मराठे, कृतज्ञ राजपूत, अर्जुन आव्हाड यश, शर्मा तीर्थ यांनी पटकावले. स्पर्धेचे पंच म्हणून प्राध्यापक अश्वमेघराज खोंडे, विनिता बागुल, शैला पाटील, वैशाली बागुल, भूषण कुलथे यांनी काम पाहिले, तर स्पर्धा यशस्वीतेसाठी माधुरी खोंडे, साक्षी पवार यांनी पाहिले.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन चौधरी. नंदुरबार इथं आयोजित झालेल्या आज मेघराज चेस क्लब असोसिएशन मार्फत जी बुद्धिबळ स्पर्धा आहे, इथे मी आलेलो आहो. माझा मुलगा आर्यन चौधरी इयत्ता पाचवीत आहे, तो या स्पर्धेत सहभागी झालेला आहे. इकडे येऊन मला खूप आनंद होत आहे, कारण की एवढी सुंदर स्पर्धा आयोजकांनी आयोजित केलेली आहे आणि आर्यन सारख्या सगळ्या स्पर्धकांना एवढा चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. नक्कीच आर्यन सारख्या सगळ्या स्पर्धकांच्या पुढील बुद्धिबळच्या वाटचालीसाठी हे नक्कीच खूप कामाचं आहे. त्याबद्दल मी आयोजकांचे खूप मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सविता पंकज पवार. मी विसरवाडी येथील रहिवासी आहे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. आज माझ्या मुलीसाठी रिदम पंकज पवार यांच्यासाठी मी चेस क्लब बुद्धिबळ स्पर्धेच्या आयोजनमध्ये आलेली आहे. आपले राष्ट्रीय संत न्हावी समाजाचे संत सेना महाराज यांच्या याच्यातून अश्वमेघराज चेस क्लब यांच्या या सानिध्यातून जे आज नंदुरबार पंचायत समितीला चेस क्लबचे आयोजन केलेले आहे, त्याच्यामध्ये माझ्या मुलीच्या सहभागानिमित्त आम्ही इथे आलेले आहोत. मला खूप अभिमान वाटतो आहे की आपल्या न्हावी समाजातर्फे हा कार्यक्रम करण्यात आला आहे. आपल्या न्हावी समाजातील तळागाळातील सर्व विद्यार्थ्यांसाठी या स्पर्धेचे आयोजन करून आपल्या अश्वमेघराज चेस क्लबने खूपच छान काम केलेलं आहे. यातून सगळ्या विद्यार्थ्यांना चेसमध्ये इंटरेस्ट वाढून आणि त्यांच्या पण गुणांना चालना मिळेल आणि आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी पण चेसमध्ये पुढे जाऊन नाव मिळवतील, नाव कमवतील, अशी मी अपेक्षा करते.
नमस्कार, आम्ही शिरपूरहून आलो आहे. माझं नाव निलेश अशोकराव साळुंखे आणि माझी मुलगी अनुश्री निलेश साळुंखे. या बुद्धिबळ स्पर्धेसाठी जे आयोजन झालेलं आहे, आयोजकांनी ज्या स्पर्धा भरवल्या त्या खूप छान पद्धतीने भरवलेल्या आहे आणि या स्पर्धेमुळे आजच्या युगातले हे जे नवीन पिढी मोबाईलपासून दूर जाऊन बुद्धिबळच्या जवळ येऊन त्यांना काहीतरी चालना मिळत आहे आणि नवीन नवीन म्हणजेच बुद्धिबळाच्या मार्फत हे आपले भारतातले जे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत जे आवड लागलेली आहे बुद्धिबळची, जी गुकेशमुळे, ती या आयोजकांमार्फत या मुलांना फार असं उत्कृष्ट साधन किंवा प्रोत्साहनपर यांनी ज्या स्पर्धा ठेवल्या त्याच्यात त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो आयोजकांचे. खूप खूप thank you.